मी तरी गेल्या पाच ते सहा वर्षात स्वतःसाठी हा नियम केलाय की मोठी साफसफाई अगदी Diwaliच्या तोंडावरच करण्यासाठी ठेवायचीच नाही. वर्षभरात जेव्हा घरातली इतर कामं कमी असतील, थोडं रिलॅक्स असू, माझ्या बाबतीत सांगायचं तर शिलाईची कामं कमी असतात, त्यावेळी मी खास करून अडगळ साफ करण्याचं काम करून घेत असते. आता हे अडगळ काढणं किंवा डिक्लटरिंग कशासाठी करायचं माहिती आहे? रोजच्या कामाच्या धबडक्यात एखादी नको असलेली वस्तू पटकन अडगळीच्या खोलीत किंवा वरती माळ्यावर ठेवून दिली जाते. आपल्याला वाटतं पुन्हा कधीतरी गरज लागेल आणि असंच करून करून ती अडगळीची खोली किंवा माळा संपूर्ण भरून जातो. नंतर त्याच्यात अजून काही टाकायला सुद्धा जागा राहत नाही. म्हणूनच Diwaliची वाट न बघता वर्षभरात जेव्हा कधी थोडा वेळ मिळेल तेव्हा ही अडगळ काढायची आणि नको असलेल्या वर्षभरात न वापरलेल्या वस्तू सरळ काढून टाकायच्या. म्हणजे Diwaliच्या वेळी इतर शंभर कामांमध्ये अजून हे एकशे एकावं काम आपल्या डोक्यावर राहत नाही. कारण एका वेळी सगळंच करायचं म्हटलं ना की जास्त टेन्शन येतं, जास्त त्रास होतो आणि त्या कामामुळे थकव्यामुळे आपली जी चिडचिड होते ना ती बघून घरातल्यांना असं वाटतं की स्वच्छता नाही झाली तरी चालेल पण घरात शांतता पाहिजे. त्यामुळेच हा नियम करायचा की संपूर्ण घर एकाच वेळी स्वच्छ करणं प्रत्येकीला जमेलच असं नाही. तुम्हाला मदत असेल तर कदाचित एका वेळी एक खोली तुम्ही संपूर्ण काढू शकता. त्यासाठी सुद्धा दिवसाचं नियोजन करावं लागेल. पण तुम्हाला जर शक्य नसेल तर मात्र एकाच दिवशी सगळं काढण्याचा आणि साफ करण्याचा अट्टाहास करू नका. अगदी तुम्हाला दिवसभरात जेवढा टाइम फ्री राहत असेल त्यामध्ये किचनमधला एकच कप्पा, उद्या एकच कपाट, भांड्याची एकच मांडणी, अशा पद्धतीने Diwali जवळ येईपर्यंत मोठं काम लहान तुकड्यांमध्ये संपून जातं. तुमच्यावर अचानक ताण येत नाही आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे रोज संध्याकाळी तुम्हाला थोडासा आनंद वाटतो की हो, आज हे छोटंसं काम का होईना पण मी संपूर्ण केलं. दुसरा नियम पाळायचा तो म्हणजे थोडंसं काम कमी व्यवस्थित झालं तरीसुद्धा समाधान मानायचं. प्रत्येक काम शंभर टक्के व्यवस्थित होणार नाही. आपण स्वतः करत असलो तर एक वेळ होईल, पण दुसऱ्यांकडून करून घेणार असू तर मात्र आपण त्यांच्याकडून पूर्णपणे व्यवस्थित करण्याची अपेक्षा करू शकत नाही. थोडंफार करून घेऊ शकता आणि त्यानंतर उरलेलं तुम्ही स्वतः करू शकता. अजून एक गोष्ट, जर ह्यावेळी तुम्हाला सगळेच पदार्थ बनवणं शक्य होणार नसेल किंवा घरात इकडे तिकडे कुठेतरी एखाद दुसरा डाग शिल्लक राहिला असेल तर सोडून द्या. पाहुणे ते बघायला येणार नाहीयेत, ते फक्त सणाचा आनंद साजरा करायला येणार आहेत. त्रास होत असेल तर दिवसाला एखादं काम कमी करा आणि हे केलं नाही त्याच्याऐवजी जे केलंय त्याच्यावर लक्ष द्या. ह्यावेळी ठरवा, Diwali सुंदर बनवायची, परफेक्ट नाही. घरातले सगळे थोडं थोडं काहीतरी करतील, तुम्ही एकट्या नाही. आणि त्यांच्याकडून थोडं इम्परफेक्ट काम झालं तरी तुम्ही त्याच्यावरून नावं ठेवली नाहीत तर पुढच्या वेळी ते तुम्हाला मदत करायला आनंदाने तयार होतील. हाच खरा सण.